Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला खारी डाळ किंवा जी बाहेर आपल्याला मिळती ना डाळ, ती मसाल्यावाली, ती डाळ कशी करायची ते मी सांगणार आहे. तर त्यासाठी मी हरभरा डाळ 5-6 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर 1 तासभर मी पाणी निथळायला ठेवलेलं आहे, तरी थोडाफार पाण्याचा अंश असतो. यासाठी मी इथे नॅपकिनवर घेतलेलं आहे ही डाळ आणि थोडंसं मी अशा पद्धतीनं हे दाबून घेते, म्हणजे जे काही पाण्याचा अंश असेल तो हा नॅपकिन सक करेल, थोडाफार कोरडा होईल. हे पहा, अशा पद्धतीने मी हे थोडंसं दाबून घेते, म्हणजे डाळ कोरडी होईल. आता यातलं पाणी मी बऱ्यापैकी पुसून काढलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता ही मी डाळ एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता मी हे तळायला घेते. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट तेल गरम झालेलं आहे. आता मी ही डाळ थोडी थोडी करून तळायला घेणार आहे. तर मी या जाळीतच अशीच टाकते, म्हणजे आपल्याला तळायला बरं पडेल. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला ही डाळ तळून घ्यायची आहे, नाहीतर करपेल ती डाळ. आणि व्यवस्थित आतपर्यंत तळली गेली का पाहिजे, कारण त्यात पाणी आहे, मॉइश्चर सगळं गेलं पाहिजे. या दृष्टीने आपल्याला हे तळून घ्यायची आहे डाळ. पहा, अशा पद्धतीने ही तळून झालेली आहे. पहा, आवाज पहा याचा. आता मी ही डाळ काढून घेते आणि अशा पद्धतीने सर्व डाळ तळून घेते. अशी ही डाळ पूर्ण तयार आहे तळून. ही पहा किती क्रिस्पी झालेली आहे. अगदी प्रत्येक दाणा अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता याच्यासाठी आपण मसाला तयार करायचा आहे. इथे मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेला आहे, प्लेन लाल मिरची पावडर आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे, जास्त पण मीठ घ्यायचं नाही आहे याला. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेते. आणि आता या डाळीवर हा मसाला आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त तिखटही करायचं नाही आहे, कारण लहान मुलं आवडीनं खातात ही डाळ.
अशा पद्धतीने ही डाळ तयार आहे. चला आता आपण सर्व करू. अशा पद्धतीने ही खारी डाळ तयार आहे. घरच्या घरी आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये सगळ्यांना आवडणारी अशी ही खारी डाळ एक स्नॅकचा प्रकार लहान मुलांना तरी अतिशय आवडतो हा पदार्थ. आणि ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.